गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी गुरुवार आणि शुक्रवार असे दोन दिवस चौफाळा ते महाद्वार या रस्त्यावरील प्रस्तावित कॅरिडॉर बाधितांशी संवाद साधत त्यांच्या भावना जाणून घेतल्यात. तर काल शुक्रवारी त्यांनी शहरातील मठ आणि मंदिरांचे विश्वस्त, मठाधिपती तसेच महाराज मंडळी यांच्याशी देखील चर्चा केली. कॅरिडॉरमुळे बाधित होणारे मालमत्ताधारक, मालक, दुकानदार, भाडेकरू यांच्या सुयोग्य पुनर्वसनाबाबतचा तसेच आर्थिक भरपाईबाबतचा अहवाल शासनास देण्यात येणार असून यासाठी बुधवार दिनांक सात मे पासून विशेष सर्वेही केला जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आज माध्यमांशी बोलताना दिली. तर जे मालमत्ताधारक विस्थापित होणार आहेत त्यांच्याशी चर्चा करून व संमतीनेच कॅरिडॉरबाबत पुढील निर्णय घेतला जाणार असून आज शनिवारी काशी विश्वनाथ व उज्जैन कॅरिडॉरचं काम पूर्णत्वास नेलेल्या एजन्सीच्या काही प्रतिनिधींनी मंदिर परिसरात फिरून पाहणीही केली आहे. याबाबत अधिक माहिती देताना पहा काय म्हणाले जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद.
दिवसापासून आम्ही पंढरपूरमध्ये आमची मागील तीन दिवसापासून पंढरमध्ये मी आणि माझी पूर्ण टीम होती. आम्ही सहा ग्रुप्सच्या सोबत भेटलो. प्रत्येक ग्रुपमध्ये शंभर ते दीडशे लोक होते आणि त्यांच्यासोबत खूप विस्तारपूर्वक चर्चा झाली. त्यांच्या मनात जे संभ्रम होते, जे प्रश्न होते, जे संशय होते, ते सगळे त्यांनी आमच्यासमोर ठेवले. त्याचे आम्ही उत्तर पण दिला त्यांना. आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या काय प्रोसेस राहील, भूसंपादन जर करायचे तर आम्ही कसा पुढे जाणार, आमच्या काय पद्धती राहील. आणि सोला पंढरपूरचे सर्व नागरिकांना ज्यांचे कॉरिडॉरमध्ये जागा येत आहे, संभाव्य कॉरिडॉरमध्ये जागा येत आहे, त्यांनी माझी त्यांना माझी हीच विनंती आहे की बुधवारी गुरुवारीपासून आम्ही सर्वे सुरू करणार. सर्वेमध्ये आमची टीम आपल्या घरी, आपल्या दुकानला जाईल आणि आपल्याला काही प्रश्न विचारतील, प्रश्नपत्रिकाप्रमाणे प्र प्रश्न विचारतील. आपण ते प्रत्येक प्रश्नाचे उत्तर द्यावे. ते सगळे डेटा सर्वेमधून डेटा आल्या, मा माझ्यासमोर डेटा आल्यानंतर आम्ही प्रत्येकसाठी एक चांगला पॅकेज, चांगला पॉलिसी तयार करण्याची आम्ही प्रयत्न करू आणि त्यानंतर आपल्याला टप्प्याटप्प्याने बोलवून आम्ही आपल्या सो सोबत संवाद साधणार आणि आपले सहमती झाल्यानंतरच आम्ही तो प्रस्ताव, तो पॉलिसी आम्ही शासनकडे मान्यतासाठी पाठवणार. कॉरिडॉरच्या जे स्वरूप आहे, जे एक्झॅक्ट प्रत्येक पॉईंटवर रुंदी आहे, लांबी आहे, तो आतापर्यंत आमच्या चर्चा सुरू आहे की किती ठेवायचे, काय ठेवायचे.
तो झाल्यानंतर कॉरिडॉरचा जे एक्झॅक्ट स्वरूप आहे ते वारकरी संप्रदाय, नागरिक, महाराज मंडळी सर्वांचे सोबत आम्ही चर्चा करूनच आम्ही ते कॉरिडॉरचे एक्झॅक्ट स्वरूप त्या त्यामध्ये काय गोष्ट राहते राहील स प्रत्येक गटासाठी सगळे आम्ही चर्चा करूनच करणार आणि लोकांना दाखवूनच आम्ही पुढे जाणार. माझी सर्वांना विनंती आहे की आपण जे सर्वे बुधवारी गुरुवारीपासून होणार त्यासाठी आपण सहभागी व्हावे, आम्हाला प्रत्येक प्रश्नाचे उत्तर द्यावे. त्यानंतर आम्ही सगळे बसून आपल्यासाठी चांगला पॅकेज तयार करू. पुन्हा तो पॅकेजला आपल्यासमोर आम्ही दाखवू आणि आपली सहमती झाल्यानंतरच आम्ही पुढे जाऊ. सर्वांना सोबत घेऊनच, सर्वांना विश्वासात घेऊनच आम्ही पुढे जाणार.
सहाशे ते सातशे आठशे लोकांशी बोललेला आहात. आता त्यांच्याशी चर्चा झाली, त्यांना स- समजावून सांगण्यात प्रशासन यशस्वी झाले असं वाटतं.
नाही, अगर आता त्यांना समजून सांगण्यासाठी मतलब आम्ही यशस्वी झालो किंवा नाही झालो ते आम्ही पुढे काय करतो त्यावर निर्भर असेल. जर त्यांच्या जे अपेक्षा आहे, त्यांचे मनात जे प्रश्न आहे आणि त्यांची जी अपेक्षा आहे मोबदलाबद्दल आणि बाकी सगळे गोष्टी, त्यासाठी आम्ही चांगला पॅकेज पॉलिसी तयार करून त्यांना दाखवून ते घेऊन जर आम्ही शासनकडे गेलो मग मी समजणार की आम्ही यशस्वी झालेलो आहे झालेलो आहे. आता यश आला किंवा नाही आला ते it is too early to say, it is too early to say.
Sir, पंढरपूरचा विकास आहे तो आतापर्यंत वारकऱ्याला केंद्रबिंदू मानून झालेला. आता कॉरिडॉर देखील दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख वारकऱ्यांच्या हिशोबाने होतो. मात्र पंढरपूरच्या नागरिकांच्या ह्या बेसिक ज्या गरजा आहेत त्याचा विचार केला जात नाही. त्यांचे यामध्ये हाल होते दीड दोन लाखांचं लोकांचं. तर त्यासाठी काय यामध्ये प्रामुख्याने काही गोष्टी हे आहेत?
नाही, जसं मी सांगितलं ना की जे आराखडा मी तयार केला होता तो फक्त कॉरिडॉरपर्यंत मर्यादित नाही आहे. कॉरिडॉरबद्दल सगळ्यात जास्त चर्चा झाली पण कॉरिडॉरपर्यंत मर्यादित नाही आहे. जसं मी सांगितलं की पंढरपूरकडे येणारे जे सात रस्ते आहेत त्याचे पण आम्ही रुंदीकरण करतो. सोळा सतरा ठिकाणी आम्ही पार्किंग, मल्टी लेवल पार्किंग करतो, कारण पार्किंगचा खरंच फार मतलब इथे प्रॉब्लेम झालेला आहे. अतिक्रमण मोहीमबद्दल मी सांगितलं. तर बाकी पंढरपूरचे जे नागरिक आहेत, अच्छा हा कॉरिडॉरमध्ये स्वच्छता स्वच्छतागृह, टॉयलेट हे लहान लहान गोष्टी जे सुटून गेले, ऐका ना ऐका ना, ते लहान लहान गोष्टी जे सुटून गेले, पण वॉश बेसिन, स्वच्छतागृह, toilet, sick room, cloak room हे सगळे आम्ही त्यामध्ये करणार.
नाही, टॉयलेट मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे.
तो फक्त चर्चामध्ये नाही आला, कॉरिडॉरची फक्त चर्चा झाली, पण हे सगळे गोष्टीचे समावेश करूनच आम्ही त्यामध्ये हे करणार. त्यामध्ये फक्त प्रशासनचे लोक होते, मी होतो, प्रांत अधिकारी, सी ओ नगरपालिका, डी एस पी, आम्ही सगळे तहसीलदार सर होते. आम्ही थेट लोकांच्या सोबत जे प्रकल्पग्रस्त, संभाव्य प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्यासोबत आम्ही संवाद साधला आहे. जर आम्हाला पुढे जायचे तर ऑफकोर्स आम्ही लोकप्रतिनिधीला आम्ही त्यांचे मत घेऊन त्यांना सोबत घेऊनच आम्ही चालणार.